आपण राज्य करत नाही आहोत, आपण लूटमार करतो.
कुठल्या मुद्द्यावर असं वाटतं?
कुठल्याही म्हणजे हे आदिवासींच्या मुद्द्यावरनं घ्या किंवा आता असणारा नितीन गडकरींच्या रस्त्यावरनं आपण घ्या, आम्ही एक लाख कोटी खर्च केले, पण वर्षभरामध्ये ते रस्ते वॉशअप तरी झाले किंवा ते बसले अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आपण राज्य करत नाही आहोत, आपण राज्याची तिजोरी लुटण्यासाठी बसलेलो आहोत अशी असणारी परिस्थिती आहे. देवळातला पुजारी ही पूजापेक्षा जे तिजोरीची पेटी आहे आणि जे दान येतं त्याच्यावरती त्याचा डोळा आहे. तसंच आपल्या असणाऱ्या राज्यकर्त्यांचं देशावरती डोळा नाही आहे, ते त्या देशाची तिजोरी.